नमस्कार साहेब, काय नाव आपलं?
नमस्कार. शंकर एकनाथ पवार,
हे ब्रह्मनाथ अ, श्रीराम मंदिर देवस्थान ट्रस्ट आहे, याचे आपण कोण?
अध्यक्ष.
अध्यक्ष आहे. इथं अशी माहिती भेटतीये की इथले जे सी सी टी व्ही लावले होते मंदिरात, त्याच्या वायरी किंवा त्याचे C C T V cut करण्यात आले किंवा चोरण्यात आले, नक्की काय प्रकार घडला आहे?
C C T V cut करण्यात आलेला आहे.
सी सी टी व्हीची ती वायरिंग कट करण्यात आली, का कट करण्यात आलेली आहे?
कट करण्यात आले. काय त्यांचा उद्देश असेल चोरीमारीचा.
चोरीमारीचा उद्देश असू शकतो.
हा, आतमध्ये चांदीची फळे, चांदीची फळं आहे, एका वेळेस ती नेण्याचा बी उद्देश असू शकतो.
अच्छा, हां, अच्छा,
त्याच्यासाठी तो सी सी टी व्ही काल भैरवापाशी सी सी टी व्हीची वायर कटिंग करीत होता.
हं. अच्छा, कोण इसम होता हा? त्याचं काय नाव गाव काय माहिती आहे का?
नाव नाव आलं ना, आम्ही फोटो बघितल्यावर नाव सांगितलं.
अच्छा, काय नाव होतं तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू शकता का?
हो, सांगू ना.
काय नाव आहे?
निवृत्ती नामदेव जाधव,
राहणार काय माहिती?
पारुंडे, गावकरी ते आणि ट्रस्टीमध्ये येतो,
म्हणजे गावकरीच आहे. अच्छा, ह्या म्हणजे आपल्या ट्रस्टमध्ये पण येतो. मग अच्छा, मग त्याला असं करण्याचं कारण काय?
पण तो विरोध आहे. तो विरोधी आहे म्हणून सनी त्यांनी केलं असेल, काय त्याचा डाव असेल याच्या पाठीमागचा आहे.
काय बिल बिल बाकी आहे त्याचं काय?
काय बिल कसलं बाकी?
सी सी टी व्हीचं वगैरे म्हणून त्यांनी कट केलं काय असं?
अच्छा, कुठलंही बी काय नाही.
अच्छा, मागील काही वर्षांमध्ये आधी पण ह्या मंदिरात चोरी झाली होती असं समजतं, हे खरं आहे का?
हो हो, बरोबर आहे.
तेव्हा काय काय चोरीला गेलं?
तेव्हा देवाची ब्रह्मनाथाच्या ज्या मूर्ती आहेत ना, दोनपैकी एक चांदीची होती.
हां, अच्छा
ती चांदीची मूर्त चोरीला गेली.
अच्छा, त्याची किंमत किती असेल अंदाजे सरासरी?
साधारण त्या टायमाला होती तुम्हाला सांगतो आठ नऊ लाख.
अच्छा,
आजच्या काळामध्ये त्याची भरपूर किंमत.
आणि त्याच्या आधी जी चोरी झाली होती ती
ती बी अशीच होती.
अशीच मोठ्या स्वरूपाची?
हा,
असं समजतंय की मागच्या वेळेस जी चोरी झाली दोन हजार वीसमध्ये, त्या चोरीच्या आधी पण इथले सी सी टी व्ही अशाच पद्धतीने कट केले होते,
ते कट केलेलेच होते मुळातच.
आधीच कट केले होते किंवा असेच प्रकार घडला होता तेव्हा.
हा,
मग आत्ताही असा प्रकार घडू शकतो का?
काय शक्यता आहे?
अच्छा, मग या सदर जो इसम होता ज्यांनी C C T V cut केले, त्याच्याशी मन मंदिराच्या ट्रस्टनी काय बोलणं केलं आहे का?
काय नाही, आलाय नाही तोंड दाखवायला.
अच्छा, नाही, असं समजतं इथल्या व्यवस्थापकांनी त्याला विचारलं तर त्यांनी काही शिवीगाळ केली असं?
शिवीगाळी केली व्यवस्थापक. हो
अच्छा, मग ते ट्रस्टवर असून असं का करतायत? मग तुम्ही अशा व्यक्तींना ट्रस्टवर घेता कसं?
नाही, आता पहिलं घेतलेले आहे ते तुम्हाला सांगतो, त्यांना राजीनामा द्यायला लावायचा.
अच्छा,
कारण आता ते ठेवून असे कशासाठी?
मग जर का उद्या चोरी झाली तर जबाबदार कोण?
हा, ज्याने वायर कटिंग केली तो जबाबदार राहील ना.
हं. असं काय तिथं मंदिरात घडतं की जे सी सी टी व्हीत यायला नको?
मंदिरात असं काय घडण्यासारखं काय नाही.
मग C C T V cut करण्याचं कारण काय?
चोरीचा उद्देश, दुसरं काय?
चोरीचा उद्देश, बाकी काहीच नाही.
हं?
साहेब, आपलं नाव काय?
रमेश पवार, मी ट्रस्टी आहे.
रमेश पवार, ट्रस्टी आहे. पवार साहेब, आत्ता अध्यक्षांनी जे मत मांडलं, तुम्ही पण ऐकताय त्यांचं मत, आपण यांच्या मताला सहमत आहात का?
सहमत आहे ना. आता काय होतं माहिती आहे का, त्यांनी कट का केले?
हां.
आता काय डायरेक्ट त्यांच्यावर गावकरी आरोप करता येत नाही चोरीचा वगैरे, पण त्यांनी कट केलं तर कट केलं कुणाच्या सांगण्यावरून केलं याची चौकशी तर व्हायला पाहिजे.
हां. अच्छा.
पोलीस स्टेशनने चौकशी करायला पाहिजे.
नाही, सांगण्यावरनपेक्षा हेच सी सी टी व्ही लावणं हे आत्ता पोलीस, महाराष्ट्र पोलीस सगळ्यांना सांगतात की सी सी टी व्ही लाव, आणि अशा याच्यात कट करणं म्हणजे काहीतरी चुकीचा प्रकार वाटतो.
बिलकुल हो, त्यांनी सांगितलं आम्हाला. मागे साहेब काय झालं होतं आमचं, म्हणजे पहिली एक मूर्ती गेली त्यावेळेस तर मी ट्रस्टी नव्हतो.
अच्छा.
सेकंड मूर्ती ज्यावेळेस गेली त्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनने, म्हणजे सेकंड मूर्ती गेली त्याच्या पहिले सुद्धा कट केली होती अशाच वायरी, कोणी कट केलं त्या काय माहीत पडल्या नाही.
हां. अच्छा.
आणि त्यानंतर आमची मूर्ती गेली आणि आम्हाला मग पोलिसांनी सांगितले की तुम्ही सी सी टी व्ही लावत नाही, तर आम्ही लावले, त्यांनी चेक केले आणि पोलिसांनी सांगितल्यामुळे किंवा धर्मदाय आयुक्तांनी सांगितलं आम्हाला, त्यामुळेच आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत.
हां. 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 अच्छा.
मग त्यातून सुद्धा असं जर घडत असेल एखादा ट्रस्टी तर ते चुकीचं आहे. तर पोलिसांनी त्याची चौकशी करावी आणि काय कारण आहे की त्याला सांगितलं कोणी, हे सर्व त्यांनी विचारपूस करणं गरजेचे आहे. पोलिसांची जबाबदारी ती.
मागं ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्याच्यात चोरीचा छडा लागलाय का?
नाही लागला.
नाही लागणार.
काहीच नाही.
दोन हजार वीसला अंदाजे मला वाटतं चोरी झाली होती, तर त्या अजूनपर्यंत आम्हाला काय म्हणजे पोलिसांनी तसा रिपोर्ट दिला नाही आणि काहीच नाही.
अच्छा, म्हणजे हा आत्ताच्या वेळेस पण असाच उद्देश असू असू शकतो, कारण पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, चोऱ्यांचं प्रमाण पावसाळ्यात नेहमी वाढतं.
साहेब, ही चौकशी पोलिसांनी करायची, बरोबर नाही? आता आम्ही कसं होतं ग्रामस्थ म्हणून डायरेक्ट असा आरोप करू शकत नाही, पण आता सी सी टी व्ही फुटेजमध्ये आलेलं आहे म्हटल्यावर ही जबाबदारी कोणाची? पोलिसांची. बरं, हे कसं आहे, आम्हाला आम्ही आयुक्तांकडे, धर्मदाय आयुक्त यांच्याकडे ज्यावेळेस आम्ही ही सगळी गोष्ट सांगितली त्यावेळेस ते म्हटले जर पोलीस एफ आय आर वगैरे घेत नसतील, गुन्हा दाखल करत नसेल, तुम्ही आम्हाला सांगा तसं.
सदर गोष्टीची माहिती आपण जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अवचर साहेब किंवा उपविभागीय अधिकारी यांना काही कल चौधर साहेब यांना काही कल्पना दिली आहे का?
हां, साहेबांना दिले, आम्ही कालच गेलो होतो, साहेबांना भेटलो.
कालच दिलेली, म्हणजे त्यांना अजून लगेचच्या लगेच तर नाही, पण बाबा थोड्या दिवसात ते करतील.
हां, त्यांनी सहकार्य केलं तसं, पण आता शेवटी कसं ती प्रोसिजर करायला पाहिजे, जे काय प्रोसिजर, कारण कसं आम्ही सुद्धा ट्रस्टी आहे, आमचे पण कोण वरती आहेत ना धर्मदाय आयुक्त, तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच आम्ही करतो, बरोबर ना?
हां, बरोबर. हां. अच्छा. हां.
जरी आम्ही आता शेवटी कसं होतं, जरी ग्रामस्थ असतो, उद्या जर चोरी झाली, चोरी झाल्यावर जबाबदार कोणाला धरणार?
तुम्हालाच धरणार.
शासकीय अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, बरोबर का नाही?
बरोबर,
पहिलं त्यांना म्हणून चला कसं काय केलं तुम्ही, तुमचं लक्ष नव्हतं, कॅमेरे लावले तुम्ही पाहिले नाही, शेवटी जबाबदार कोण आहे?
की तुमचं लक्ष नव्हतं म्हणूनच चोरी झाली.
इथले ट्रस्टी आहे. बाकीच्या लोकांना काय, माझ्या सर मी जरी ट्रस्टी असतो काही करणं, अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार मेन आहेत ना, तीन पद म्हणजे महत्त्वाची आहेत.
महत्वाचे आहेत.
असा काही प्रकार नाही ना की बाबा सी सी टी व्ही त्यांनी बसवले होते आणि म्हणून त्यांनीच कट केले काय?
नाही नाही हो, त्यांनी सीसीटीव्ही कुठे, सीसीटीव्ही ट्रस्टींनी बसवले. पहा, पुन्हा पुन्हा तोच विषय सांगतो तुम्हाला.
हं.
ती व्यक्ती ग्रामस्थ आहे, बाहेरची व्यक्ती असेल तर डायरेक्ट मी हे केलं असेल, पण ग्रामस्थ आहे आणि आतमध्ये आमचं इथून नागफणा आहे, जवळजवळ माझ्या अंदाजे चार पाच किलो असेल ना,
हां.
पाच.
म्हणजे पाच साडेपाच लाखाचा नागफणा आहे, बरोबर का नाही? आता हे करत असताना ते ट्रस्टी व्यक्ती त्यांना माहिती का आपला नागफणा आतमध्ये आहे? मला सांगा, मग ती कट कशी काय केली, काय कारण आहे कट करायचं, कारण कळू द्या ना आम्हाला.
हां. तिथे काय अनुचित प्रकार घडतात का की बाबा काय वेगळं काय?
काय हो देवाचं घर आहे, मला सांगा काय अनिश्चित घडण्यासारखं सांगा.
हा, मग कट करण्याचं कारण काय?
हा मग ते त्यांनी त्यांनी उत्तर द्यायचं ना, कट कोणी केली, त्यांनी केली, त्यांनी पोलीस स्टेशन त्यांना विचारावं आणि त्यांनी उत्तर द्यावं, तू का केलेस, तुला कोणी सांगितलंय, सर्व उत्तर द्यावं, लोकांसमोर यायला पाहिजे या गोष्टी. नाही तर उगाच विनाकारण काय होतं, अशीच जाणार तो नागफणा सुद्धा गेल्यानंतर एक मूर्ता मुखवटा गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, हे लायक नाहीत म्हणतील.
तुमच्याकडं सी सी टी व्हीचं फुटेज आहे, त्याच्यात ते कट करताना किंवा हे दिसत आहेत.
बिलकुल आहे, हो दिसतंय ना. चौकशी व्हावं, का केलं काय नाही ते काय तर पाहिजे,
मग आता हे सगळं प्रकार तर घडला, पण आता तुमची पुढची मागणी काय?
चौकशी व्हावं, बाकी काय. उद्या जर आमचा तो नागफणा गेला तर जबाबदार कोण आहे?
हां.
आता पोलीस काय कोणाला जबाबदार देते, आम्हाला जबाबदार नाही धरायला पाहिजे. आम्ही काय समजा आम्हाला चोरी करायची म्हणून असं बोलतो असं नाही आहे, किंवा काय तर आम्ही आमच्या वेळेस टाळत नाही आहे, पण उद्या जर काय तसं घडलं मग तुम्ही उद्या बोलणार की अरे अध्यक्ष सेक्रेटरी खजिनदार जबाबदार.
अच्छा. हं. साहेब, काय नाव आपलं?
माझं नाव कैलास लक्ष्मण पुंडे.
आपण कोण या ट्रस्टवर?
मी ते व्यवस्थापक म्हणून काम करतोय.
अच्छा. आपण त्या संबंधित इसमाला फोन लावला होता, त्यांनी आपल्याला शिवीगाळ केली असं समजतं. नक्की काय प्रकार आहे?
इस्माला फोन नाही लावला, इस्मानेच मला फोन केला की तुम्ही ग्रुपला का टाकलं माझे हे जे फुटेज.
हां.
तर मी म्हटलं तू जे कर्म केले ते मी पब्लिकला दाखवलं गावच्या, काय केलं ते.
अच्छा. हां.
आणि मग तो शिवाय गाळी करायला लागला आणि मारण्याची धमकी देतो.
म्हणजे तुम्हाला मारून टाकायची धमकी दिली?
हा,
काय धमकी दिली?
जीवे मारून टाकेल म्हणून.
अच्छा अच्छा. मग आपण पोलीस स्टेशनला काय कळवलं का नाही कळवलं?
तर म्हणलं ठीक आहे. मी पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशनला सांगितलं बा अशी अशी घटना पंचवीस तारखेला सव्वा आठ वाजता हा माणूस सी सी टी व्ही जेव्हा वायरिंग त्यांनी केबल कापली आणि सी सी टी व्ही काढत होता, ते सगळे फुटेज वगैरे फोटो त्यांना पोलीस स्टेशनला दाखवले.
हां. हां.
दाखवल्यानंतर माझी एन सी त्यांनी घेतली.